श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या भारतामध्ये गुरुशिष्य परंपरा ही खूप मोठी आणि महत्त्वाची आहे. जसं चांगला गुरु मिळणं कठीण आहे, तसाच गुरुवर निस्सीम भक्ती श्रद्धा ठेवणारा शिष्यही मिळणं अवघड आहे. स्वामी महाराजांचे सगळे शिष्य स्वामी महाराजांवरती खूप निस्सीम भक्ती, मनापासून श्रद्धा ठेवणारे. तसंच सगळ्या शिष्यांना स्वामी महाराजांसारखा गुरु लाभणं त्यांच्यासाठी भाग्याचंच. स्वामी महाराजांचे लाडके शिष्य बाळप्पा यांचा हा मठ परिसर आहे. हा जो आहे तो बाळप्पा महाराजांचा मठ आहे, ज्याला गुरु मंदिर म्हणूनही ओळखलं जातं, जो एकोणीसशे एक साली बांधण्यात आला. स्वामी महाराजांच्या आज्ञेनेच हा मठ बांधला गेला. जेव्हा आपण ह्या मठामध्ये प्रवेश करतो तेव्हा डाव्या हाताला असं काचपेटीमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती आहे आणि उजव्या बाजूला स्वामी महाराजांची मूर्ती आहे. हे जे चौकोन तुम्ही पाहता आहात, इथे स्वामी महाराजांची पावलं उमटलेली आहेत असं इथल्या मंडळींकडून सांगितलं जातं. आणि आपण प्रत्यक्षात बघायला गेलं तर ही पावलं आपल्याला अजूनही दिसतात. हे जे आहे ते स्वामी महाराजांचा पलंग आहे आणि ह्या मंदिरात स्वामी महाराजांची अनेक छायाचित्र आपल्याला पाहायला मिळतात आणि अतिशय सुंदर रेखाटन आहे त्यांचं. ही जी आहे ती बाळप्पा महाराजांची समाधी आहे. एकोणीसशे दहा साली बाळप्पा महाराजांनी समाधी घेतली. बावीस वर्ष ते स्वामी महाराजांची सेवा करत होते. स्वामी महाराजांनी आपल्या पादुका, ज्याला चिन्मय पादुका म्हटलं जातं, त्या बाळप्पा महाराजांना सुपूर्त केल्या आणि मठ बांधा असं सांगितलं. एकोणीसशे एक साली हा मठ बांधण्यात आला. पूर्ण बांधकाम जे आहे सागवानामधला हा वाडा आहे. एकशे व एकशे वीस वर्ष या वाड्याला पूर्ण झाली, पण जर तुम्ही वाडा पाहिलात तर अजून आहे त्या स्थितीमध्ये आहे. इतकं पक्कं बांधकाम आहे ह्याचं. हे जे दिसतं आहे ते बाळप्पा महाराजांची समाधी आहे. नागाच्या फणीखाली जी आहे ती बाळप्पा महाराजांची समाधी आहे. इथं पहा, महाराजांची पावलं आपल्याला व्यवस्थित दिसत आहेत. हा बाळप्पा महाराजांचा मूळ फोटो आहे. त्यानंतरचे जे शिष्य आहेत गंगाधर महाराज, त्यांचा हा मूळ फोटो आहे. आणि इथे अनेक अशी स्वामी महाराजांची छायाचित्र. हा जो आहे तो स्वामी महाराजांचा मूळ फोटो आहे, जो अमेरिकेच्या कोडॅक कंपनीने स्वामी महाराज हयात असताना अठराशे बहात्तर साली काढला होता, ज्याच्यामध्ये स्वामी महाराज, त्याचबरोबर चोळप्पा महाराज, श्रीपाद भट, बाळप्पा महाराज आणि जे आहेत ते भुजंग सेवेकरी जे राजांनी नेमून दिलेले ते, त्याचबरोबर सुंदराबाई, हे सगळेजण दिसतात. सांगायचं झालं तर असं की जेव्हा स्वामी महाराजांच्या आज्ञेविरुद्ध कंपनीच्या कॅमेरामॅनने स्वामी महाराजांचा फोटो काढला तेव्हा त्याच्यात महाराज दिसलेच नाहीत. पुन्हा त्यांची क्षमा मागून जेव्हा त्या व्यक्तीने फोटो काढले तेव्हा हा फोटो मिळाला. बाजूलाच जेव्हा आपण मठामध्येच हे राम मंदिर आहे, इकडच्या प्रवेशद्वारातून आपण बाहेर पडतो तेव्हा हे मंदिर आपल्याला दिसतं. हेमाडपंथी शैलीतलं राम मंदिर आहे. अतिशय सुंदर असं मंदिर आहे. मंदिराच्याच परिसरात गोशाला आहे आणि इथे अन्नछत्रही चालवलं जातं. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला हे अन्नछत्र चालवलं जातं. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सतरा साली मंदिरामध्ये नवीन फरशा बसवायचं ठरवलं गेलं होतं, पण त्यावेळेला पूर्ण मंदिर परिसरात असे पावलांचे ठसे दिसायला लागले. त्यामुळं फरशा न बसवता आहे तसंच हे मंदिर ठेवलं गेलं, फक्त कलर आणि डागडुजी केली गेली. हे मंदिर जे आहे त्याच्यात पूर्ण सागवानी लाकडाचा वापर केलेला आहे. आणि जेव्हा आपण महाराजां बाळप्पा महाराजांची समाधी पाहतो तिथेच बाळप्पा महाराजांचं आसनही आहे. बाळप्पा महाराज हे मूळचे कर्नाटकचे. त्यांना योग्य गुरु हवा होता, याच्यासाठी त्यांनी संसार सुखाचा त्याग केला आणि गाणगापूरला येऊन पोचले. तिथे त्यांनी अनुष्ठान केलं आणि त्याच वेळेला अक्कलकोटी जाण्याचा दृष्टांत त्यांना झाला. बावीस वर्ष स्वामींची मनोभावे त्यांनी सेवा केली. ह्या मंदिराला जेव्हा पण आपण भेट देतो तेव्हा गुरु शिष्य परंपरा काय आहे याची अनुभूती नक्कीच येते. तुम्ही नक्की याला भेट द्या.